हे देवा, सगळेच कसं हिसकावून घेतोस रे तू माझ्याकडून? तू माझ्यापेक्षा गरीब आहेस का रे? अरे तू सुखाचे धग दाटून आणतोस आणि आणि क्षणातच दुःखाचा पाऊसही पाडतोस. किती सहन करणार रे मी, सांग ना, सांगणार रे, किती सहन करणार? करतोय ना रे प्रयत्न मी, तरीही तुझ्या आयुष्याच्या परीक्षा माझ्याच नशिबी का? अरे तुझंच लेकरू येणार रे मी, थोडी तरी दया कर रे. मला नाही सहन होते हा आयुष्याचा प्रवास, नाही सहन होते. हवं तरी ही भीक समज, पण देवा आता तरी थांबव रे हा खेळ. तुझं लेकरू आज आयुष्याची खरी लढाई लढतय रे, पण सगळे प्रयत्न करूनही आज ते कमीच पडतंय रे. सांगणार रे देवा, तू सगळंच काय हिसकावून घेतोयस माझ्याकडून? तू माझ्यापेक्षा गरीब आहेस का रे? लढतोय ना रे मी पण. सांगणार रे, ह्या आयुष्याच्या प्रवासात थोडं तरी सुख माझ्या पदरी तू देशील का रे?